दर्यापूर शहरामध्ये चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत जात आहे. दर्यापूर शहरामध्ये दररोज कुठे ना कुठे चोरीचे प्रकार उघडकीस येत आहे. गेल्या आठ दिवसामध्ये दर्यापूर शहरात तब्बल दहा ते पंधरा ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. यात काल शनिवार रोजी मध्यरात्री दोन वाजताच्या सुमारास शहरातील मुख्य रस्त्यावर असलेले रेल्वे गेट जवळील एम बी नाईक यांच्या देशी दारूच्या दुकानामध्ये अज्ञात पाच ते सहा चोरट्यांनी चोरी करून त्या देशी दारूच्या दुकानातील अंदाजे साठ हजार रुपयाचा मुद्देमाल लंपास केला आहे. तर पी टी गावंडे कॉम्प्लेक्समधील आसरे ज्वेलर्स या दुकानामध्ये सुद्धा या चोरट्यांनी हात साफ केला आहे. मात्र या दुकानामध्ये कुठलाही मुद्देमाल हाती लागलेला नाही. तर सर्वज्ञ कॉम्प्लेक्स या ठिकाणी केशव मालोकार यांच्या ज्वेलर्स दुकानामध्ये चोरट्यांनी चोरी करून तेथील अंदाजे वीस हजार रुपयाचा मुद्देमाल हा लंपास केला आहे. सदर चोरटे हे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये सुद्धा कैद झाले आहे. दर्यापूर शहरात मुख्य रस्त्यावर अशा प्रकारे चोरीच्या घटना वाढत असल्याने आता व्यापारी व घरमालकामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस प्रशासनाने या गंभीर बाबीकडे लक्ष देऊन मध्यरात्री पेट्रोलिंग वाढावी अशी मागणी आता दर्यापूरवासियांनी केली आहे. या घटनेत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुद्धा लक्ष देणे अत्यंत गरजेचे आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.